राज्य आणि देशपातळीवर गाजलेले अनेक महत्त्वाचे खटले लढवणारे विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांना लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी धूळ चारली. निवडणुकीतील दारुण पराभवानंतर निकम यांची पुन्हा विशेष सरकारी वकील म्हणून पुनर्नियुक्ती केली आहे. मात्र निकमांच्या नियुक्तीला आता विरोध करण्यात येतोय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपचे नेते ujjwal nikam यांच्या सरकारी वकीलपदाच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय. तसंच एका आरोपीने सुद्धा निकम यांच्या नियुक्तीला विरोध केलाय. भाजपचे नेते विशेष सरकारी वकील कसे असू शकतात असा सवाल करत भाजपनं आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी मागणी नाना पटोले यांनी केली आहे. तर विजय पालांडे या आरोपीने ujjwal nikam यांच्या विशेष सरकारी वकील म्हणून केलेल्या नियुक्तीला न्यायालयात आव्हान दिलंय. आपल्या खटल्यात ujjwal nikam यांची वाईट हेतूने नियुक्ती करण्यात आली आहे असं पालांडे यांनी अर्जात म्हटलंय. ujjwal nikam भाजपतर्फे निवडणूक लढले, त्यामुळे त्यांची ओळख, हेतू, विचार, अजेंडा बदललेला आहे. ते आता भाजपचे नेते आहेत असं पालांडे यांनी याचिकेत म्हटलंय. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत वकील ujjwal nikam यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. उज्ज्वल निकमांनी उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र ujjwal nikam यांचा वर्षा गायकवाड यांनी 16,514 मतांनी पराभव केला होता. निवडणुकीत उतरण्याआधी निकमांनी विशेष सरकारी वकीलपदाचा राजीनामा दिला होता. मात्र आता निवडणुकीतल्या पराभवानंतर निकमांची राज्य सरकारनं विशेष सरकारी वकील म्हणून फेरनियुक्ती केली आहे. सरकारकडून खटले लढवताना विशेष सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांनी आपली कारकीर्द गाजवली आहे. वकील म्हणून कोर्टात निष्पक्ष असावं लागतं. वकील निकमांनी भाजपचाही राजकीय कोट घातलेला असल्याने त्यांच्या विरोधात आक्षेप घेण्यात आलाय. त्यामुळे ujjwal nikam यांची नियुक्ती राहणार की जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.